मित्रांनो, ही घटना आहे Mumbai तील एका तरुणीची. भर उन्हात घेत होती कारमध्ये शरीरसुख, पण पुढे तिच्यासोबत जे घडलं ते ऐकून तुमची हातात येईल. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अंधार कथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो. मध्य Mumbai तील एका पॉश कॅफेमध्ये दुपारच्या उन्हाने वातावरण गरम होत होतं. स्वाती, एक तरुण आत्मविश्वासू मुलगी, आपल्या बॉयफ्रेंड समीरसोबत गाडीत बसलेली होती. ते दोघं एका शांत जागी जाऊन एकमेकांसोबत वेळ घालवण्याचा विचार करत होते. समीरने कार एका अनोळखी ठिकाणी नेली. ऊन कडक होतं, पण कारच्या आत वातावरण काहीसं वेगळंच होतं. अगदी बेधुंद करणारं, जीवलग आणि मदहोश वातावरण. त्यांनी शरीरसुखाचा अनुभव घेतला. काही वेळानंतर स्वातीने त्याला मिठी मारली आणि हळूच म्हणाली, "आपण परत कधी भेटणार?" समीर हसला, पण त्या हास्यामागे काहीतरी रहस्य लपलेलं होतं. तो काहीतरी लपवतोय असं तिला क्षणभर वाटलं. स्वाती कारमधून उतरून घरी जाण्यासाठी निघाली, पण समीरने तिला परत आत खेचलं आणि म्हणाला, "तू आता घरी जाऊ शकत नाहीस." ती घाबरली आणि म्हणाली, "पण का?" समीरने तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि मोबाईलवर एक मॅसेज दाखवला. त्या मॅसेजमध्ये होतं,
तुमच्या कारमध्ये जे घडलं त्याचे फोटो आणि व्हिडिओ आमच्याकडे आहेत. जर हे सगळं जगासमोर आणायचं नसेल तर 10 लाख रुपयाची कॅश तयार ठेवा.
स्वातीच्या अंगावर काटा आला. ती म्हणाली, "हे काय चाललंय समीर? कोणी पाठवलाय हा मेसेज?" समीर डोळे चुकवत म्हणाला, "माझ्या माहितीतलं कोणीतरी, पण आता आपण फसलोय." स्वातीला एक वेगळंच सत्य जाणवलं. समीर काही साधा मुलगा नव्हता. तो याआधीही अशा अनेक मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्या प्रायव्हेट मुमेंट शूट करून ब्लॅकमेल करत होता. पण यावेळी तो स्वतःच कोणाच्या तरी जाळ्यात अडकला होता. स्वातीला कळेना की हा मेसेज खरोखरच समीरला कोणी पाठवलाय की त्यानेच हे नाटक केलंय. तेवढ्यात समीरच्या फोनवर दुसरा मेसेज आला. तो मेसेज होता,
तुमच्याकडे फक्त एक तास आहे, नाहीतर हे सगळं इंटरनेटवर टाकणार आणि तुमच्या दोघांना जगभरात व्हायरल करून टाकील.
आणि तिने पाहिलं की त्याच्या हातापायांना घाम फुटला आहे. स्वातीला आता फक्त एकच गोष्ट करायची होती, ती म्हणजे या खेळातून बाहेर पडण्याची. ती समीरला काही बोलायच्या आतच अचानक गाडीच्या खिडकीवर कोणीतरी दार वाजवलं, पण ते होते Police. समीर घाबरला. पोलिसांनी त्याला गाडीत ओढलं आणि बेड्या ठोकल्या. स्वाती गोंधळली आणि म्हणाली, "काय, हे काय झालं?" इन्स्पेक्टर हसत म्हणाले, "स्वाती मॅडम, तुम्ही आणि बाकी बऱ्याच मुली फसलात, पण आम्हाला माहीत होतं की तुम्हाला वाचवायचं आहे. समीर हा प्रोफेशनल ब्लॅकमेलर आहे आणि त्याने कित्येक मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, पण यावेळेस तो त्याच्या स्वतःच्याच फाशात अडकला." स्वातीला अजूनही विश्वास बसत नव्हता की ज्या व्यक्तीसोबत तिचं प्रेमाचं नातं होतं तोच एक गुन्हेगार निघाला.
आता प्रश्न एकच होता, समीरला फसवणारा तो दुसरा ब्लॅकमेलर कोण होता आणि तो खरंच समीरच्या मागे का होता, की हे त्याचं आणखी एक नवं नाटक होतं? तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओचा जर तुम्हाला पुढचा भाग हवा असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.